श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमच्या या संदेशासाठी निवड झाली आहे तेव्हाच तुम्ही हा संदेश ऐकण्यासाठी घेतला आहे. देवाची स्वामींची इच्छा आहे की पुढील काही मिनिटे तुम्ही हा ऐकावा, त्यामुळे तुमच्या जीवनातील सुख, समृद्धी आणि आनंदाचे क्षण तुम्हाला अधिक प्राप्त होतील. देवाची इच्छा मोडून पुढे जाऊ नका. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर देवाची इच्छा मानून या संदेशाचा स्वीकार करा. यात तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. हा संदेश निव्वळ तुमच्यापुढे आला नसून देवाने तुमच्यापुढे पाठवला आहे. देव म्हणतात, काळजी मुक्त राहा, कारण तुझी काळजी दूर करणारा भगवंत तुझ्या सोबत आहे. तू जर भगवंताची आराधना करत आहेस, खूप काही प्रार्थना करत आहेस, तर येणारे आशीर्वाद आणि चमत्कार तुझ्या आयुष्यात तुझे जीवन परिवर्तन करतील. देव म्हणतात, बाळा, तुला जे काही हवे आहे ते कधी कधी मिळत नसेल तर शांत राहा. राग, द्वेष आणि खूप काही उत्तेजित होऊ नकोस, कारण देव तुझ्या इच्छाच्याही पलीकडे काहीतरी तुला देण्यासाठी आले आहेत. जर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार काही मागत असाल आणि ते तुमच्यासाठी योग्य नसेल तर मी तुम्हाला ते देणार नाही. जरी तुम्ही त्यासाठी हट्ट केला तरीही मी ते देणार नाही. ज्याप्रमाणे जर आईला माहीत आहे की दूध गरम आहे आणि दूध गरम असताना बाळाने ते पिऊ नये, तर ती त्याला काही वेळ फुंकर मारून ते दूध थंड करून देते. त्याचप्रमाणे तुमच्या स्वामी आईवर संपूर्ण विश्वास ठेवा. स्वामी आई तुमच्यापुढे तेच देईल जे तुमच्यासाठी योग्य आणि त्या योग्य वेळेवर दिल्या जाईल. जर तुम्ही खूप काही अट्टहास जरी केला तरी ते तुमच्यापर्यंत येताना काही काळ लागेल. त्यावर विश्वास ठेवा, कारण तो काही जो मधला काळ आहे त्यात तुमच्यासाठी परिवर्तनाची संधी येत आहे.
जेव्हा तुमच्या जीवनात काही परिवर्तन होते ते तुमच्या भल्यासाठी, चांगल्यासाठी आणि तुमच्यासाठी सर्वोत्तम कालासाठी होत आहे हे विसरू नका. देव जेव्हा तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतात, काही तुमच्या इच्छा पूर्ण करतात, तेव्हा त्यात ते सर्व काही असते जे तुम्हाला हवे आहे. पण तुम्ही निश्चिंत असावे. राग, द्वेष आणि खूप काही असे करू नये ज्यामुळे तुमच्या मनाला वेदना होतील, कारण देव तुमच्या मनाला त्या वेदनेपासून मुक्त करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत देत आहेत. त्यामुळे तुम्ही संयमी असावे, धीर ठेवावा आणि संयमाने पुढे जावे. आपल्या कर्मात अधिक मन रमवावे, कारण ते केल्यावर तुम्ही अधिक आनंदाची प्राप्ती करता. जेव्हा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती तुम्हाला काही कार्य सांगते तेव्हा नाही म्हणण्याऐवजी हो म्हणण्यात अधिक आनंद आहे. तुम्ही पाहाल की तुम्ही ते कार्य केल्यावर त्या मोठ्यांना तर आनंद मिळतोच, पण तुम्ही त्या केलेल्या कार्यातून ते जे समाधान मिळवता ते तुमच्यासाठी खूप काही आनंद देणारे असते. तेव्हा कधीही जेव्हा तुम्हाला तुमचे मोठे किंवा कोणी घरातील व्यक्ती जे काही कार्य सांगत आहेत त्यासाठी कधीही मागे सरू नका. जर तुम्हाला घरातून ती आज्ञा प्राप्त होत आहे तर देवाची ही इच्छा आहे की तुम्ही ते कार्य करावे. जरी तुम्हाला एखादे कार्य छोटे किंवा अधिक क्षुल्लक वाटत असेल, पण तरीही तुमच्यासाठी ते मौल्यवान असू शकते. देव म्हणतात, येणारे आशीर्वाद हे तुझ्या आयुष्यात असे काही परिवर्तन करणार आहे ज्यामुळे तुझ्यासाठी अनेक अशा संधी निर्माण होतील ज्यामुळे तुला पुढे जाण्याचा मार्ग मिळेल. कधीकधी तुमच्या घरातील ती व्यक्ती तुम्हाला काही असे सांगून जाते ज्यामुळे तुम्ही ते करता आणि तुम्हाला यशाची प्राप्ती होते. त्यावेळेस लक्षात ठेवा, कधीकधी मी माझे रूप प्रत्येक ठिकाणी देतो, तेव्हा कधीकधी कुणाच्या वाणीतून मी तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला तो मार्ग दाखवत असतो. तेव्हा लक्षपूर्वक आयुष्यात जगावे.
निरंतर परमेश्वराचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण जो करतो, आपल्या कर्माचे, आपल्या कर्तव्याचे पालन जो करतो, तोच माझा प्रिय बाळ होतो. जर तुम्हाला माझ्या जवळ असण्याची जाणीव हवी आहे तर मोठ्यांना मान सन्मान द्या. त्यावेळेस तुम्ही पाहाल की त्यातील तुम्हाला तो गोडवा प्राप्त होईल, ते स्नेह प्राप्त होईल. त्या स्नेहातून तुम्ही माझी जाणीव कराल, कारण मी सतत तुमच्या आजूबाजूला राहून तुमच्या नात्यातील तुम्हाला ते प्रेम, आपुलकीचे भाव, ते आनंदाचे क्षण देऊ इच्छितो. तुम्ही स्वतःला कधीही एकटे प्राप्त करू शकत नाही, कारण मी सतत तुमच्या अवतीभोवती आहे. तुमच्या प्रत्येक नात्यातून कधीकधी मी तुम्हाला त्या जागाही भरून देतो. देव म्हणतात, मी तुझ्यासाठी आनंद, उत्साह आणि तुझे कर्तव्य देत आहे. जर तू ते कर्तव्य पूर्ण केलेस तर तू माझा अधिक प्रिय बाळ होशील. बाळा, विश्वास ठेव, माझे कार्य तुझ्यासाठी सुरू आहे. ज्या क्षणाला तुला कळते की तू आणि मी एकासोबत चालत आहोत, मी तुझ्या प्रत्येक अडचणीच्या वेळेस तुला मदत करणार आहे. माझी मदत तुला कुठल्याही स्वरूपात प्राप्त होईल. जेव्हा तुम्ही अडचणींनी खूप काही व्याप्त होता त्या क्षणालाही घाबरू नका. देव तुमच्या दिशेने ते आशीर्वादरूपी चमत्कार पाठवत आहेत, कारण ते तुमच्यासाठीच आहेत. जर तुम्ही विश्वास केला तर प्रत्येक क्षणाला माझी अनुभूती तुम्ही कराल. जेव्हा तुमचे मन तुम्ही माझ्याकडे मोकळे कराल तेव्हा तुम्ही अधिक प्रसन्न व्हाल. तुम्हाला माहीत आहे की तुम्ही जेव्हा मला वेदना सांगता, तुम्ही जेव्हा मला तुमचे त्रास सांगता, तुम्ही जेव्हा मनातून आपले दुःख व्यक्त करता तेव्हा ते माझ्याकडे येते आणि तुमच्याकडे येतो तो आनंद आणि आनंद. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू तुझे मन हलके करावे, मला त्या सर्व काही वेदना देऊन टाकाव्या आणि त्या वेदनेतून मोकळे व्हावे, असेच मी तुला आज सांगू इच्छितो. या संदेशामध्ये तू जेव्हा माझे आशीर्वाद प्राप्त करशील तेव्हा तुझ्या मनाला तो आनंदही प्राप्त होईल.
तू अधिक वेगवान गतीने तुझे कार्य करशील, कारण हे लक्षात ठेव की तुझा देव सतत तुझ्या सोबत आहे. चांगले कर्म करत राहा. चांगल्या कर्मातून कुणाला मदत केल्याबद्दल मी निरंतर तुझी साथ देत आहे. लवकरच तुम्ही त्या हंगामात प्रवेश करणार आहात ज्या ठिकाणी तुम्हाला सुख, आनंद आणि भरभराटीचा अनुभव प्राप्त होणार आहे. तुम्ही या दिवसात जे काही कर्म करत आहात, आता तुम्हाला त्याचे कर्माचे फळ प्राप्त होण्याची ती शुभ वेळ येत आहे. निश्चिंत राहा, कारण देव तुम्हाला मदत करत आहे. देवाची मदत ही सर्वोच्च स्थानी आहे. तू भाग्यशाली आहेस. तुला ते सर्व काही मिळेल ज्याची तुला अपेक्षा आहे. लक्षात ठेव, माझी मदत त्यांनाच मिळते जे योग्य मार्गावर चालतात, जे सत्याच्या मार्गावर चालतात आणि निरंतर इतरांपेक्षा कुणाची मदत करण्यासाठी पुढे येतात. त्यांच्यावर माझी निरंतर कृपादृष्टी असते. बाळा, तूही ते कर्म करावे, अधिक संपन्नता प्राप्त करावी, हाच माझा आशीर्वाद. तुझे आरोग्य उत्तम राहील, कारण तू जे काही कर्म करत आहेस ते सर्व काही मी पाहत आहे. चांगल्या कर्मातून तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल ज्या तुमच्या इच्छा अपेक्षा आहेत. कधीही कुणाचा आपल्या वाणीने अपमान करू नका. कोण खूप काही तुमच्याबद्दल वाईटही बोलत असेल तरी ते त्याचे कर्म तो जाणे अशा भावनेने त्याच्याकडे पहा. तेव्हाच तुम्ही अधिक सुख आणि आनंदाचे क्षण पाहाल. देव म्हणतात, काळजी करू नको, मी निरंतर तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या वेदना, तुझे दुःख मला दे आणि माझ्याकडून सुख समाधान घे. आनंदी राहा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा हा दिव्य, पवित्र आणि आध्यात्मिक ऊर्जा असलेला संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल तेव्हा स्वतःला भाग्यशाली माना. स्वामींनी तुमची निवड करून तुम्हाला या संदेशातून जे काही मार्गदर्शन केले आहे त्याचा मनोमन स्वीकार करा. स्वामी सतत तुमच्या पाठीशी उभे आहेत. या स्वामींच्या अभयवचनावर विश्वास ठेवा. सगळं काही गोंधळातून बाहेर येताना स्वामीच तुम्हाला मार्ग दाखवतील.
स्वामींच्या शक्तीवर, दिव्य आशीर्वादांवर आणि स्वामींच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवा. तुम्हाला कधीही अंधारातून चालावे लागणार नाही. देवाचा दिव्य प्रकाश तुमच्या आयुष्यात येऊन तुम्हाला जे काही हवे ते प्राप्त होईल. स्वामींच्या नामात राहा. श्री स्वामी समर्थ हा पवित्र जप करत राहा. या जपात अत्यंत पवित्र शक्ती आहे. त्याचा अनुभव तुम्ही नक्कीच घ्याल. आणि ज्यांनी स्वामींच्या प्रिय बाळांनी जर अनुभव घेतले आहेत तर होय, मी स्वामींचे अनुभव घेतले आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली, मी तुमचं प्रिय बाळ, माझा देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य प्रदान करोत. तुमच्या मुलाबाळांना ती योग्य प्रगती, ते मार्ग देवोत. त्यामुळे तुम्ही आणि तुमचे कुटुंब सुखी होत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.